एप्रिलमध्ये चौथ्यांदा कमाल तापमान 42 अंशावर पोहोचलंय. वाढत्या तापमानाचा उद्योग व्यापारावरती परिणाम होतोय. पहाटे 28 ते 11:30च्या दरम्यान 39 अंश तापमान होतंय. उन्हाच्या काहिलीने अंगाची लाहीलाही होते. उद्योग आणि व्यापारावर याचा विपरीत परिणाम दिसून येतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. विजय, तापमान या वेळी खूप वाढलेलं दिसून येत आहे. अजूनही अख्खा मे महिना बाकी आहे, असं असताना एप्रिल महिन्यामध्येच इतकं तापमान वाढलेलं पाहायला मिळत आहे.
नक्की जान्हवी, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील काही दिवसापासून उन्हाचं तापमान जे आहे ते 42 अंशावर गेल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या जो आहे तो एप्रिल महिना सुरू आहे आणि मार्च महिना, एप्रिल मे महिना जो आहे तो बाकी आहे. मात्र एप्रिलमध्ये जे आहे ते उन्हाची दाहकता जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. याचा फटका जो आहे तो आता व्यापार बांधवांना देखील बसत आहे. जनसामान्याचं जीवन जे आहे ते कुठेतरी आता उन्हामुळे विस्कळीत होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण या महिन्यात चौथ्यांदा जे आहे ते 42 अंश पार जे आहे ते उन्हाचं तापमान गेल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मे महिना जो आहे तो बाकी आहे. मे महिन्यामध्ये यापेक्षा अधिक उन्हाचं तापमान जे आहे ते जाण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जात आहे. त्यामुळे आता नागरिकांना पुन्हा एकदा उष्माघाताची जे संख्या आहे ती देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हामुळे वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. आरोग्य विभागाकडून देखील नागरिकांना जे आहे ते आपापल्या आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.